शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात मान्सूनची स्थिती सध्या संमिश्र आहे. काही भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग दाटून आले आहेत, तर काही भाग अजूनही कोरडे आहेत. आज बारा ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. पाहुयात येणारे चोवीस तास आपल्या भागासाठी आणि आपल्या शेतीसाठी काय घेऊन येत आहेत. चला जाणून घेऊया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी सध्याच्या हवामान प्रणालीवर एक नजर टाकूया. सध्या मान्सूनचा आस म्हणजेच कमी दाबाचा पट्टा हिमालयाचा पायथ्याशी आहे, त्यामुळे उत्तरेकडे जोरदार पाऊस होत आहे. मात्र आपल्या राज्यात विशेषतः विदर्भावर हवेचे एक जोरदार क्षेत्र निर्माण झाले आहे, तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्येही वाऱ्यांचा संगम होत आहे. याच प्रणालींमुळे राज्यात पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. सकाळच्या सॅटेलाईट इमेजिंगनुसार पूर्व विदर्भात ढगाळ हवामान अधिक आहे, तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही अधूनमधून ढगांची दाटी पाहायला मिळत आहे. या उलट मराठवाड्याचे बरेचसे भाग आणि उत्तर महाराष्ट्रात सध्या आकाश निरभ्र आहे. आता पाहूयात सर्वात महत्त्वाचा म्हणजेच येत्या चोवीस तासांचा पावसाचा अंदाज. सर्वात महत्त्वाचा इशारा आहे तो पूर्व विदर्भासाठी. नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. यानंतर विदर्भाला लागून असलेल्या मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्येही पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव तसेच पुणे, सातारा आणि सांगली जिल्ह्यांच्या पूर्वेकडील भागांमध्ये पाऊस सार्वत्रिक नसला तरी विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम सरी बरसण्याचा अंदाज आहे. आता वळूयात कोकण आणि घाटमाथ्याकडे. नाशिकपासून कोल्हापूरपर्यंतच्या घाट परिसरात तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टीवर हलक्या ते मध्यम सरींची शक्यता कायम राहील. राज्याच्या उर्वरित भागांचा विचार केल्यास जसे की पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरचे उर्वरित भाग, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मोठ्या पावसाचा अंदाज नाही. मात्र स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास एखाद्या ठिकाणी तुरळक सरी किंवा गडगडाट होऊ शकतो. तर हा होता राज्यातील येत्या चोवीस तासांचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. अधिक माहिती आणि ताज्या अपडेटसाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर क्लिक करून आमच्या ग्रुपवर नक्की सामील व्हा. मी वैशाली, पुन्हा भेटूया पुढच्या बातमीसह. पाहत रहा, सतर्क रहा. धन्यवाद.